नवी मुंबई महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाच्या वतीने पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बाराशे विद्यार्थ्यांना खोपोली येथील इमॅजिका पार्क येथे सहलीसाठी नेण्यात आले. मात्र या सहलीत घणसोली शाळेतील चौदा वर्षीय आयुष सिंग या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेला इमॅजिका पार्क आणि नवी मुंबई महापालिका जबाबदार असल्याचा आरोप करत मनसेने व्यवस्थापनाला जाब विचारला. मनसे प्रवक्ते गजानन काळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने इमॅजिका व्यवस्थापकांची भेट घेतली आणि या घटनेचा अहवाल मागितला. मात्र व्यवस्थापनाकडे कोणताही अहवाल उपलब्ध नव्हता. यावर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. मनसेने प्रशासनाकडे इमॅजिका पार्कवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली असून शालेय सहलींवर शासन निर्णयांची अंमलबजावणी झाली नाही तर मनसे स्टाईल आंदोलनाचा इशारा करण्यात आला.
नवी मुंबई महानगरपालिकेने पंचवीस फेब्रुवारीला खोपोली येथल्या इमॅजिका वर्ल्ड या ठिकाणी दोन हजार सतराचा शासन निर्णयाला बगल देऊन सहल आयोजित केली होती. त्यात एक तेरा वर्षीय आयुष सिंगचा मृत्यू झाला. या संदर्भात महानगरपालिकेला आम्ही जाब विचारलाच आहे आणि आज इमॅजिका वर्ल्डला नवी मुंबई आणि रायगड मनसे मिळून आपण एक निवेदन दिलेलं आहे. अत्यंत शांततेने आम्ही आज हे निवेदन दिलेलं असलं तरी यापुढे खाजगी शाळा असतील, महानगरपालिकेच्या शाळा असतील किंवा झेडपीच्या शाळा असतील, कुठल्याही शाळेची शैक्षणिक सहल इथे आयोजित करू नये असा इशारा वजा विनंती आम्ही आज यांना केलेली आहे. माझे इथले कलेक्टर असतील, पोलीस एस पी असतील, तहसीलदार असतील, यांना सुद्धा विनंती आहे, दोन हजार सतराचा शालेय शिक्षण विभागाचा महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय याची अंमलबजावणी करून घेण्याचं काम आपलं सुद्धा आहे. आम्ही सुद्धा आपल्याला पत्र देणार आहोत, पण याच्या मृत्यूला सर्वस्वी महानगरपालिका आणि इमॅजिका वर्ल्ड हेच जबाबदार आहे. यापुढे जर कुठली शैक्षणिक सहल आली तर इमॅजिका वर्ल्डला मनसे स्टाईल दणका दिल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वस्थ बसणार नाही, एवढा सुद्धा इशारा निश्चित देतो.